आपल्या मुलाचा किंवा मुलीचा विवाह लवकर होण्यासाठी अडचणी येत आहेत का? मनासारखा जोडीदार मिळत नाहीये का? लग्नाचं वय निघून गेलं तरी पण लग्न जमत नाही का? काय करावं असा प्रश्न आपल्याला पडलाय. तर आज सांगतो ते उपाय करा आणि अधिक उपाय आपल्याला माझ्या आनंदी उपाय या पुस्तकात मिळतील. घरपोच पुस्तकासाठी eight nine eight three double zero three five nine वरवर संपर्क साधा. Anand Pimpalkar's Anandi Vastu हे Facebook page, YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता पाहूयात उपाय. दर गुरुवारी पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडे चिमूटभर केशर घालून आंघोळ करावी. मग दत्त मंदिरात जाऊन दत्त भगवंताला सात प्रदक्षिणा घालाव्यात. औदुंबराच्या झाडाला पाणी घालावे. गुरुवारी गाईला पीठ खायला घालून त्यात छोटी हळद, गूळ आणि भिजलेली चणाडाळ मिक्स करावी. त्यामुळे तुमचा लवकर विवाह होण्यास मदत होईल. विवाह इच्छुक मुलामुलींनी काळ्या रंगाचे कपडे वापरणे टाळायला पाहिजे. विवाह इच्छुक व्यक्तीने झोपताना आपले पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे ठेवायला पाहिजे. मनाप्रमाणे जोडीदार आणि लवकर लग्न जमण्यासाठी तरुणांना अशा खोलीत झोपायला पाहिजे की जिथे एकापेक्षा जास्त दार असतील. वास्तूनुसार विवाह इच्छुकांनी आपल्या खोलीला गुलाबी हलका, पिवळा, पांढरा अशा पद्धतीने रंग दिला पाहिजे. मंगळदोषामुळे विवाह जमण्यास अडथळा येत असेल तर मंगलचंडिका स्तोत्र नित्य पठण करावे. उमा महेश्वर स्तोत्र, पार्वती स्तुती या स्तोत्रांचा उपयोग अविवाहित मुलींना होतो. विवाहोत्सुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करावा असे पाच शुक्रवार करावे. विवाह उत्सुक मुलांनी पुढील मंत्र नेहमी जपत राहावा. ओम पत्नी मनोरमा देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्गा संसार सागरस्य कुलोद्भवाम. तर मुलींनी पार्वती मंत्र नेहमी म्हणावा. तो मंत्र असावा, ओम हे गौरी शंकरार्धांगी यथात्वाम शंकरप्रिया तथा मा करू कल्याणी कांता कांता सुदुर्लभाम. अविवाहित मुलामुलींनी वायव्य दिशेच्या खोलीत झोपावे. झोपताना दक्षिणेकडे डोके करून झोपावे. नैऋत्य कोपऱ्यात किंवा त्या बाजूच्या खोलीत झोपणे टाळावे. तसेच आपण ज्या बेडवर झोपता त्या बेडमध्ये वास्तुमंजुषा ठेवावी. ही वास्तुमंजुषा आपल्याला W W W dot Anandi Vastu dot in वरनं मागवता येईल किंवा eight nine eight three double zero three five nine one यावर संपर्क करूनही मागवता येईल. विवाहासाठी विचार सुरू झाला की असंच पाहिजे, तसंच पाहिजे अशा खूप अटी असतात, ज्या सगळ्याच व्यक्तींमध्ये एक चांगले गुण मिळणे अवघड असतं. अशा वेळेस काही ना काही कॉम्प्रोमाइज करणं आवश्यक आहे. आपल्या शिक्षणाचा, नोकरीचा, रूपाचा गर्व आणि इगो देखील विवाह होण्यात अडथळा ठरत असतो. याशिवाय कधी कधी मुला मुलींच्या आई वडिलांचा इगो आणि अति नखरे देखील विवाह जमण्यामध्ये अडथळा आणू शकतात. आपल्याला ही टिप कशी वाटली हे आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. धन्यवाद.